त्यांनी स्वतःच 3 टाळ्या वाजून स्वागत करायचंय. विद्यार्थ्यांकडून फक्त एवढीच अपेक्षा मी करीन की जेवढ्या वेळाचा कार्यक्रम असेल तो एकदम शांततेत बघायचा आहे, कुणीही चुळबुळ करायची नाही. फक्त अर्धा तासाचा कार्यक्रम आहे, जर तुम्ही शांत राहिले तर तुम्हाला तो व्यवस्थित बघता येईल. ही एकदम वेळेवरती तयार झालेली नाटिका आहे, त्याच्यामुळे कोणी हसण्याचं किंवा त्याला काही त्याच्यातून दोष काढण्याचा कृपया प्रयत्न करू नका, त्यांना प्रतिसाद द्या.
हे बातमीला बघू शकतोय आपण बातमी सारखं आहे.
गेल्या 15 दिवसापासून भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त माध्यमिक आश्रमशाळा dhamangaon आणि प्राथमिक आश्रमशाळा dhamangaon या शाळेमध्ये जवळजवळ 15 दिवसापासून कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामध्ये पाककला स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, त्यानंतर प्रभात फेरी असेल, रानभाज्या महोत्सव असेल, असे भरपूर कार्यक्रम या 15 दिवसामध्ये आम्ही दररोज घेत आहोत. त्यामधलं आजचं हे शेवटचं पर्व, त्याच्यामध्ये आदिवासी जमातीमध्ये जे लोककला असते किंवा लोकनृत्य असतं किंवा ज्या काही संकल्पना असतात त्या मांडण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आदिवासी समाजामध्ये देवाला एक वेगळं स्थान आहे आणि प्रत्येक समाजामध्ये ज्या पद्धतीनं आपल्या देवाची आराधना करण्याची एक वेगळी पद्धत असते, तशी इथं पण ही पद्धत आपण पाहायला मिळतो, पाहायला आपल्याला ती मिळत असते आणि तेच दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी आज केलेला आहे. आज सांस्कृतिक कार्यक्रम, लोककला आणि बोहाडा या 3 कार्यक्रमांचं आम्ही या ठिकाणी सादरीकरण करणार आहोत. त्यापैकी सर्वप्रथम बोहाडा हा जो कार्यक्रम आहे हा या ठिकाणी सादर होतोय. आपण सगळ्यांना बोहाडा ही गोष्ट माहीत आहे की आपले जे काही नाटिका आहेत, रामायण असेल किंवा महाभारत असेल, याच्यामधले जे पात्र आहेत ते पात्र आपण या ठिकाणी सादरीकरण करत असतो आणि ते एक दाखवण्याचा दृश्य किंवा देखावा या ठिकाणी आपण तयार करत असतो. त्याची ही लोककला आपण या ठिकाणी सादर करणार आहोत. या लोककलेमध्ये सर्व माध्यमिक विद्यालय dhamangaon येथील सर्व विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. आपण त्या सर्वांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूया आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर आपल्या समोर सादर होतोय बोहाडा. आवाज बरोबर आहे का? कमी वाटतोय मला. करून घ्या. माईक लागला तर इथं आहे.
हे पकडतो. त्याला इकडे पाठवा ना थोडं. कातरे सर, थोडं इकडे. हा कमी झालाय, हा कमी झालाय. थोडा पुढे सरक.